नमस्कार विद्यार्थी मित्र हो, WAGHMARE Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीवर आधारित महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यात नुकतीच पोलीस भरती परीक्षा जाहीर झालेली आहे आणि येत्या चार पाच महिन्यात पोलीस भरतीची जी लेखी परीक्षा आहे ती देखील होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण आपल्या चॅनलवर ही टेस्ट सिरीज त्यांच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. संपूर्ण पोलीस भरती होईपर्यंत आपण वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका, वेगवेगळे प्रश्न विद्यार्थ्यांसाठी घेऊन येणार आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांची पूर्ण चांगली तयारी या ठिकाणी होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिली प्रश्नपत्रिका या ठिकाणी अभ्यासलेली आहेत. चला तर सुरू करूया आजचे प्रश्न. प्रश्नपत्रिका क्रमांक एक मधील पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद नाही? तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गुजरात. गुजरात या राज्यात विधान परिषद नाही आहे आणि या ठिकाणी दिलेले जी तीनही राज्य आहेत, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि बिहार, या तीनही राज्यांमध्ये विधान परिषदा आहेत. आणि जर परीक्षेला असा प्रश्न विचारला, भारतात कोणत्या राज्यांमध्ये विधान परिषदा आहेत, तर बघा, भारतामध्ये एकूण सहा राज्यांमध्ये विधान परिषदा आहेत. त्यात उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, त्यानंतर आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या एकूण सहा राज्यांमध्ये विधान परिषदा आहेत. या राज्यांव्यतिरिक्त इतर कोणत्याही राज्यामध्ये विधान परिषद नाही आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दोन, पुणे जिल्ह्यात एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चौदा. बघा, या ठिकाणी पुणे शहर हा तालुका मिळून या ठिकाणी एकूण चौदा तालुके पुणे जिल्ह्यात आहेत आणि पुणे शहर जर वगळला तर एकूण तेरा तालुके आपल्या पुणे जिल्ह्यात आहेत. तर विद्यार्थ्यांनी या अनुषंगाने आपापल्या जिल्ह्यातील एकूण तालुक्यांची संख्या त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे, जेणेकरून परीक्षेला कसाही प्रश्न कोणत्याही जिल्ह्यावरती जर आला तर तो त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं उत्तर देता यायला हवं. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्रातील वनक्षेत्राचे प्रमाण सगळ्यात जास्त असलेला जिल्हा कोणता आहे? बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गडचिरोली. गडचिरोली या जिल्ह्यात सर्वात जास्त वनक्षेत्र आहे. आणि महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्र आहे? तर बघा, सोलापूर या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्राचे प्रमाण आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पुणे. पुणे या ठिकाणी राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय आहे. राज्य गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजेच ज्याला इंग्लिशमधून आपण सी आय डी असे म्हणतो, क्राईम इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट असं त्याला म्हणतात. तर या सी आय डीचं मुख्यालय जे आहे ते पुणे या ठिकाणी आहे आणि सी आय डीचे सध्या प्रमुख हे प्रशांत बोर्डे हे आहेत.
पुढील प्रश्न आहे, दक्षिण भारतातील सर्वोच्च शिखर अन्नामुडी खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे केरळ. दक्षिण भारतात हे अन्नामुडी शिखर आहे. हे शिखर दक्षिण भारतातील सर्वोच्च शिखर आहे. केरळ या राज्यात ते स्थित आहे. या शिखराची उंची ही दोन हजार सहाशे पंच्याण्णव मीटर इतकी आहे. आता याच अनुषंगाने आपण बघूयात की महाराष्ट्रात सर्वोच्च शिखर कोणते आहे. महाराष्ट्रात कळसुबाई हे सर्वोच्च शिखर आहे, तर भारतात कांचनजंगा किंवा केटू हे सर्वोच्च शिखर आहे, जे हिमालयन पर्वतरांगांमध्ये आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर गोवा असं आहे. गोवा हे राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य आहे. आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? तर बघा, राजस्थान हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य आहे. मग आपल्या महाराष्ट्र राज्याचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतात कितवा क्रमांक आहे? तर महाराष्ट्र राज्याचा तिसरा क्रमांक आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, भारतात मान्सूनचा पाऊस हा कोणत्या वाऱ्यांमुळे पडतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर नैऋत्य मोसमी वारे असं आहे. भारतातला जो मान्सूनचा पाऊस आहे तो नैऋत्य मोसमी वाऱ्यांपासून पडतो. नैऋत्येकडून येणारे हे अतिथंड वारे जेव्हा भारतात प्रवेश करतात तेव्हा भारतात पाऊस पडतो आणि त्याला मान्सूनचा पाऊस असे म्हणतात. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी महाराष्ट्रातील प्रमुख प्रादेशिक पक्ष कोणता? बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे मनसे असं आहे. आता या ठिकाणी दिलेले जे काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी हे पक्ष आहेत ते राष्ट्रीय पक्ष आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी दिलेल्यापैकी भारत राष्ट्र समिती हा जो पक्ष आहे हा आपल्या महाराष्ट्रातील नाही आहे आणि मनसे म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा महाराष्ट्रातील पक्ष आहे आणि तो येथील प्रादेशिक पक्ष आहे. प्रश्न क्रमांक नऊ, महाबळेश्वर येथून उगम पावणारी कृष्णा नदी ही डॅश डॅश नदी आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर पूर्ववाहिनी नदी असं आहे. महाबळेश्वर येथून उगम पावणारी कृष्णा नदी ही पूर्ववाहिनी नदी आहे. आता पश्चिम वाहिनी नद्यांची उदाहरणे कोणती आहेत? तर बघा, नर्मदा, तापी या ज्या नद्या आहेत या भारतातील पश्चिम वाहिनी नद्या आहेत. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्रात अणुविद्युत प्रकल्प हा कोठे आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तारापूर असं आहे. तारापूर या ठिकाणी महाराष्ट्रातील अणुविद्युत प्रकल्प आहे आणि तो महाराष्ट्रातील सर्वात पहिला अणुविद्युत प्रकल्प आहे. तारापूर हे पालघर या जिल्ह्यातील ठिकाण आहे.
प्रश्न क्रमांक अकरा, देशाच्या खनिज उत्पादनात सर्वाधिक वाटा असलेले राज्य कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ओरिसा असं आहे. ओरिसा या राज्यात देशातील सर्वात जास्त खनिज उत्पादन हे होते. एकूण पस्तीस टक्के इतके खनिज उत्पादन एकट्या ओरिसा या राज्यात होते. प्रश्न क्रमांक बारा, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम या आंतरराष्ट्रीय संस्थेची स्थापना केव्हा झाली होती? या प्रश्नाचं योग्य उत्तर एकोणीसशे एकाहत्तर असं आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम या आंतरराष्ट्रीय संस्थेची स्थापना एकोणीसशे एकाहत्तर साली झाली होती. आता ही जी संस्था आहे हिचे मुख्यालय कोठे आहे? तर बघा, स्वित्झर्लंड या ठिकाणी या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम या संस्थेचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक तेरा, वंदे भारत एक्सप्रेसचे मूळ नाव हे काय होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ट्रेन अठरा. वंदे भारत या एक्सप्रेसला पूर्वी ट्रेन अठरा असे नाव होते, आता ते बदलून वंदे भारत एक्सप्रेस असं झालेलं आहे. प्रश्न क्रमांक चौदा, नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणजेच एन एस ई या संस्थेचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर गिरीशचंद्र चतुर्वेदी असं आहे. नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणजेच एन एस ईचे सध्या अध्यक्ष हे गिरीशचंद्र चतुर्वेदी हे आहेत. आणि या संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? तर बघा, मुंबई या ठिकाणी एन एस सीचे हे जे मुख्यालय आहे आणि एन एस सीची स्थापना ही एकोणीसशे ब्याण्णव साली झाली होती. प्रश्न क्रमांक पंधरा, महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती देशभरात केव्हा साजरी होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर अकरा एप्रिल असं आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती ही अकरा एप्रिल रोजी असते. प्रश्न क्रमांक सोळा, भारतीय दंडसंहिता म्हणजेच I P सीच्या तेवीस प्रकरणांमध्ये एकूण किती कलमे आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर पाचशे अकरा असं आहे. भारतीय दंडसंहिता म्हणजेच I P C, Indian Penal Code असं त्याला इंग्लिशमधून म्हणतात. या इंडियन पिनल कोडमध्ये एकूण तेवीस प्रकरणं आहेत आणि या तेवीस प्रकरणांमध्ये मिळून एकूण पाचशे अकरा कलमे आहेत. आता बघा, भारतीय संविधानात एकूण किती कलमे आहेत असा देखील प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारू शकतात. तर भारतीय संविधानात एकूण चारशे अठ्ठेचाळीस कलमे आहेत. प्रश्न क्रमांक सतरा, राज्याच्या पोलीस महासंचालकाची नेमणूक कोण करतं? तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर राज्य शासन असं आहे. राज्याच्या पोलीस महासंचालकांची नेमणूक हे राज्य शासन करते. मग सध्या महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर बघा, रश्मी शुक्ला या महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक आहेत, ज्याला इंग्लिशमधून आपण डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस असंही म्हणतो.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्र पोलीस दलाचे सर्वोच्च पद कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर पोलीस महासंचालक असं आहे. आताच आपण पोलीस महासंचालकावरील प्रश्न पाहिला, तर ज्याला आपण डी जी पी असंही म्हणतो, तर डी जी पी हे महाराष्ट्र पोलीस दर्जा दलाचे सर्वोच्च पद आहे, डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतीय संविधानानुसार अनुच्छेद चौदा ते अठरा खालीलपैकी कोणत्या अधिकारांशी संबंधित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर समानतेचा अधिकार असं आहे. अनुच्छेद चौदा ते अठरा या कलमांमध्ये समानतेचा अधिकार त्या ठिकाणी नमूद केलेला आहे. या तर हे जे मूलभूत अधिकार आहेत आपले, तर नागरिकांचे मूलभूत अधिकार हे कलम बारा ते कलम पस्तीस या दरम्यान सगळे नमूद केलेले आहेत. त्यापैकी हा जो समते समानतेचा अधिकार आहे तो कलम चौदा ते अठरा या दरम्यान त्या ठिकाणी नमूद केलेला आहे. या ठिकाणी दिलेल्यांपैकी शोषणाविरुद्ध हक्क जो आहे तो कलम तेवीस व चोवीस या कलमांमध्ये आहे. त्याचबरोबर धर्मस्वातंत्र्याचा अधिकार हा कलम पंचवीसमध्ये त्या ठिकाणी नमूद केलेला आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणत्या देशाने सर्वात आधी महिलांना मतदानाचा अधिकार दिला? या प्रश्नाचं योग्य उत्तर न्यूझीलंड असं आहे. न्यूझीलंड या देशाने सर्वात आधी महिलांना मतदानाचा अधिकार दिला. प्रश्न क्रमांक एकवीस, संस्कृत विद्वान पाणिनी यांनी लिहिलेले अष्टाध्यायी हा डॅश डॅशवरील ग्रंथ आहे. मग कशावरील आहे हा ग्रंथ? तर अष्टाध्यायी हा ग्रंथ व्याकरणावर आधारित आहे. संस्कृत विद्वान जे पाणिनी हे लेखक होते यांनी हा ग्रंथ लिहिला आहे. व्याकरणावर आधारित हा ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक बावीस, लोकहितवादी या टोपण नावाने कोणाला ओळखले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर गोपाळ हरी देशमुख असं आहे. गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी या नावाने ओळखले जाई. तर बघा, परीक्षेला जाताना अशाच काही अनेक लेखकांची टोपण नावे तुम्ही पाठ करून जा, ते देखील प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारतात. अनेक वेळा पोलीस भरतीला असे प्रश्न येऊन गेलेले आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस, इंटरनेटशी संबंधित डब्ल्यू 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 या संज्ञेचे दीर्घरूप काय आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर बघा, वर्ल्ड वाईड वेब असं आहे. इंटरनेटशी संबंधित जे डब्ल्यू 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 हे जे संज्ञा आहे या संज्ञेचं दीर्घरूप हे वर्ल्ड वाईड वेब असं आहे. आपण ज्यावेळेस कोणतीही वेबसाईट लॉग इन करतो कॉम्प्युटरवर किंवा आपल्या एखाद्या ब्राउझरवर, तर त्या ठिकाणी जे सुरुवातीला डब्ल्यू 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 ही संज्ञा असते तर तिचा लाँग फॉर्म हा वर्ल्ड वाईड वेब असा असतो.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीस. पोलीस आणि सार्वजनिक सुव्यवस्था हे विषय भारतीय संविधानाच्या कोणत्या सूचीत येतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राज्यसूची. बघा, आपल्या भारतीय संविधानात काही महत्त्वाचे विषय किंवा महत्त्वाची कार्ये ही संघाला किंवा राज्यांना त्या ठिकाणी नेमून दिलेली आहेत. केंद्राला काही विषय नेमून दिलेले आहेत, तसेच राज्याला काही विषय नेमून दिलेले आहेत आणि दोन्ही म्हणजे देशाला आणि राज्याला मिळून काही विषय जे नमूद करून दिलेले आहेत त्याला समवर्ती सूची असे म्हणतात. त्यापैकी हे जे विषय आहेत पोलीस आणि सार्वजनिक सुव्यवस्था, तर हे राज्यसूचीमध्ये येतात. शेवटचा आणि पंचवीसावा प्रश्न आहे, दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण पंचवीस प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर देखील मी तुम्हाला पुढच्या प्रश्नपत्रिकेमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी देईल. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण पंचवीस प्रश्न या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. आशा करतो की हे प्रश्न तुम्हाला तुमच्या परीक्षांमध्ये उपयुक्त ठरतील. घेऊन येऊ आपण असेच नवनवीन प्रश्न, नवनवीन प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच प्रश्न तुम्हाला पुढेही या ठिकाणी मिळत राहणार आहेत. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.